की एक कमेंट आलेली आहे आमच्याकडे. कमेंट याच्यासाठी आलेली आहे की त्यांचं लाईव्हवरती ना कमेंट हेड झालेलं आहे. कमेंट हेड काय कसं काढायचं ते बघायला लागेल आता. Live filter,
मी पप्पा आले.
hide all chat message. एक मिनटं, प्रॉब्लेम असा आहे तो, एक मिनटं, लाईव्ह चालू करायचा आणि लाईव्ह चालू केल्यानंतर मित्रांनो जरा कमेंट हेड झाले असेल तुमच्या तर काय करायचं माहिती आहे का, सेटिंगमध्ये जायचं. सेटिंगमध्ये नंतर डाव्या बाजूला सेटिंगचं ऑप्शन आहे चॅट फिल्टर, टॉपला क्लिक करायचं, टॉप किंवा all message,
जायचं तुम्हाला आता. पप्पा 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 पप्पा
show message with message. हा एक ट्रायलसाठी लाईव्ह चालू केली होती मी. ते एका म्हणजे महिलाचं ते लाईव्ह जे आहे ना तर त्याचं कमेंट हेड झाल्या होत्या. त्या कमेंट हेडन काढायसाठी असतं का ते सेटिंगमध्ये जायचं, सेटिंगमध्ये जाऊन टॉप
तुला पण काही नाही खायला.
चॅट फिल्टर,
नंतर काय नाही फोन पाहिजे तिकडे जे आहे. हा दोन आता मग काय घेऊन थोडा मग जाऊन मग पाय धुतले नाही पटकन येतात कौशी गेले रे? फोन केला होता की यांना
हां
आल्याचा पाऊस आला.
सेटिंग,
मला
ते थोडा सेटिंगचा प्रॉब्लेम आहे. ते एक लाईव्हची से मध्ये ना काय आहे माहिती आहे का, आपलं हे दिसत नाही आहे त्यांचे, म्हणजे लाईव्ह घेता वेळेस काय म्हणते त्याला, कमेंट दिसत नाही ना, त्यासाठी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करा करताना ट्रायलसाठी लाईव्ह चालू केलेली मी. तर त्याच्यासाठी पहिले काय करायचं, डाव्या बाजूला सेटिंग असते बघा, लाईव्ह चालू असताना सेटिंगमध्ये जायचं, चॅट फिल्टर, चॅट फिल्टर, हां चॅट फिल्टर, चॅट फिल फिल्टरमध्ये जाऊन ऑल मेसेज, मेसेज,
तिकडे राहिलेलं आहे मोठं.
अ, मी अ, जी लाईव्ह चालू केली होती मित्रांनो, काय माहिती आहे का, ते आमच्या एका टिपिकल फार्मर या चॅनलवर एक कमेंट आली होती. त्या कमेंट अशी होती की अ, ज्यावेळेस लाईव्ह चालू केल्यानंतर अ, समोरच्या म्हणजे जे आपले ऑडियन्स आहे त्यांना लाईव्हमध्ये काय म्हणते त्याला आपण कमेंट शो होत नाही. तर त्यासाठी काय करायचं माहिती आहे का, उजव्या बाजू अ, म्हणजे अ, आपण स्क्रीनवर ज्यावेळेस बघतो त्याच्या डाव्या बाजूला डाव्या बाजूला सेटिंगचं ऑप्शन असतं. ते सेटिंगच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर चॅट फिल्टर म्हणून ऑप्शन भेटतं बघा. चॅट फिल्टर चॅट फिल्टर नाव येतं आणि त्याच्यानंतर अ, त्याच्यामध्ये चॅट फिल्टरला क्लिक केल्यानंतर त्याच्यामध्ये ऑल मॅसेज असं ऑप्शन भेटतं. ऑल ऑप्शनला क्लिक केलं का हम्म, ते ऑटोमॅटिक मग त्याच्यामध्ये अ, तुमची कमेंट्स समोरच्याला दिसायला लागेल. हम्म, ठीक आहे, बघा बघून घ्या. मी आता जस्ट काय करतो, टिपिकल फार्मरवर एस एम एस मे म्हणजे शॉर्ट व्हिडिओच्या बेसवरती तसा हे टाकीतो, मग ते लक्षात येऊन जाईल. बंद करतो मी लाईव्ह, कारण काही आज विशेष काही नव्हतं लाईव्ह चालू करायचं, पण मग त्या कारणानं लाईव्ह चालू केला होता मी. करतो मी बंद करतो.